शाळेत विद्यार्थ्यांसाठी दिल्या जाणाऱ्या चॉकलेटमध्ये अक्षरशः अळ्या निघाल्याचा व्हिडिओ सोशल माध्यमांवर तुफान व्हायरल होतोय. मात्र हा व्हिडिओ नेमका कुठल्या शाळेचा आहे हे अद्याप कळू शकलं नाही. मात्र काही ग्रुप किंवा सोशल माध्यमांवर साक्री तालुक्यातील भोनगाव शाळेमध्ये निघाली असल्याची अफवा पसरवली जात आहे. मात्र शालेय प्रशासनाच्या वतीनं स्पष्ट करण्यात आलं आहे की हा व्हिडिओ आमच्या शाळेचा नसून इतर कुठल्या तरी शाळेचा असल्याचे सांगितले आहे. मात्र ही बाब अतिशय गंभीर असून ज्या शाळेचा असेल त्या ठिकाणी विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळ सुरू आहे. मात्र संबंधित व्यक्तींनी शहानिशा करूनच शाळेच्या नावाचा उल्लेख करावा असे सर्वत्र व्यक्त केलं जात आहे. याबाबतची माहिती MDTVशी बोलताना भोनगाव शाळेच्या वतीनं देण्यात आली आहे.
हे जे न्यूट्रिशन चॉकलेटचे जे व्हिडिओ व्हायरल होत आहे की तो आमच्या शाळेचा व्हिडिओच नाही मुळातच. आम्ही विद्यार्थ्यांना रोज मधल्या सुटीत रॅपरवर जी तारीख आहे, आता जरी आम्हाला 15 दिवसापूर्वीच त्या चॉकलेटांचा पुरवठा करण्यात आला, त्याच्यात जवळजवळ जानेवारी 25 पर्यंत मुदत आहे, ती बघूनच आम्ही विद्यार्थ्यांना रोज वाटत असतो आणि आमच्यासमोर खाऊ घालतो. पण हा व्हिडिओ नेमका कुठला आहे, आमच्या शाळेचा तर नाही आहे तो व्हिडिओ, नेमका कुठं व्हायरल झाला आम्ही सांगू शकत नाही.
सदर गोष्टीची पडताळणी करण्यासाठी इथे वार्ताहर आलेत ना, तर त्यांच्यासमोर आम्ही 2-3 चॉकलेट फोडून ते दाखवले, त्यांची एक्सपायरी डेट दाखवली, ती मुदतीत आहे आणि ते चॉकलेट फोडल्यानंतर त्यांच्यामध्ये कुठलीही आळी वगैरे काही आढळून आली नाही. त्यांच्यासोबत ग्रामस्थ सुद्धा होते, त्यांनीही ते बघितलं. तर हा जो व्हिडिओ आहे त्याच्यात कुणी व्यक्ती नाही, कुणी विद्यार्थी नाही, फक्त ते चाळून दाखवलेलं आहे आणि खाली फक्त गावाचं नाव टाकून हा व्हिडिओ व्हायरल करण्यात आलेला आहे. तरी सदर याच्यावर कोणी विश्वास ठेवू नये ही सगळ्यांना विनंती करतो.
प्रतिनिधी पवन संधानशिव, दहिवेल. आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या MDTV न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा आणि रहा अपडेट.